नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. संतांनी आपल्याला सांगितलं आहे की पशुपक्षी आणि प्राणी मात्रावर आपण दया केली पाहिजे. वर्षाचे आपण ज्याला म्हणतो 12 महिने पशुपक्षी आणि प्राणी मात्रावर दया करणारे पक्षीमित्र मेहबूब चाचा आपल्यासोबत आहेत. खरं तर मेहबूब सय्यद यांना मेहबूब चाचा म्हणून त्यांची ओळख आहे, पक्षीमित्र आहेत. लातूर शहरालगत असलेल्या महाराणा प्रतापनगर आणि त्या महाराणा प्रतापनगर ग्रामपंचायत हद्दीमधलं हे बुरहान नगर, यामध्ये तुम्ही बघू शकता की हे त्यांचं जे घर आहे ते पशुपक्ष्यांचा आणि त्यांचे थवेचे थवे त्यांच्या घरामध्ये येतात, इथं वास्तव्यामध्ये वास्तव्य करतात, राहतात आणि त्यांच्या चारा पाण्याची सोय गेल्या अनेक वर्षापासून मेहबूब चाचा करत आहेत. मेहबूब चाचा आपल्यासोबत आहेत. हा त्यांचा टेम्पो आहे, उदरनिर्वाहाचं साधन म्हणून ते टेम्पोही चालवतात आणि जर काही प्राणी त्यांचा अपघात झाला किंवा जखमी झाले तर तात्काळ त्यांना हॉस्पिटललाही पोहोचण्याचं काम मेहबूब चाचा करत असतात. मेहबूब चाचा आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
चाचा, काय सांगाल, किती वर्षापासूनची आपली ही साधना आहे, काय सांगाल?
नमस्कार सर, मी पक्षीमित्र महबूब चाचा बुरहाननगर येथे राहतो आणि वयाच्या 16 वर्षापासून मुक्या जीवावर दया करतो आहे. तर हे जे आहे मुक्या जीवावर दया करणे, इस्लाम धर्मामध्ये नाही, प्रत्येक धर्मामध्ये शिकवण दिलेली आहे की मुक्या जीवावर दया करा. त्या पद्धतीनुसार मी थोडीसं आपला प्रयत्न करत असतो. त्यातल्या त्यात मी इथनं वृक्षारोपण केले आहेत, भरपूर वृक्ष आहेत, हे आपण पाहू शकता सर. इकडं हे आहेत बर्ड फीडर, हे बर्ड फीडर म्हणतात ह्याला सर.
दाखवा आम्हाला चाचा, दाखवा आम्हाला.
ह्याच्यामध्ये धान्य आहे पक्ष्यांचं, तांदूळ वगैरे.
बर, अच्छा,
हे पाणी पिण्याचे कुंडे आहेत. आणि हे मी वर्षाच्या 12 महिने एकदम काय एकदम सिजनेबल असं, जसं उन्हाळा आला तर ठेवावं नाही.
हां,
आपण पाहू शकता वर्षाच्या 12 महिने पशुपक्ष्यांची सेवा आहे. राहिलेली खिचडी असो, भात असो, त्या प्लेटमध्ये टाकला जातो. आणि मग ही अशी झाडं लावलेली आहेत या सरमध्ये आणि पक्ष्यांची घरटी आहेत मध्ये माझ्या घरामध्ये.
होय होय,
हे झालं, ह्याला साळुंक्याचं घरटं आहे सर, साळुंकी. तर आता हे जे पिल्ले एक 8-10 दिवसात आले तर मी तुम्हाला नक्कीच त्याचा व्हिडिओ टाकीन.
अच्छा. काय केलं तुम्ही?
आणि प्लॅस्टिक, हे प्लॅस्टिकचे काही डबे आहेत माझ्या ऑइलचे, इंजनचे वगैरे रिकामे झालेले, ते डबे मी टाकून न देता तिथं असे बांधून ठेवले.
सगळे प्लास्टिक तर दिसतंय केलेलं. अच्छा अच्छा,
आणि जे पक्षी मी जखमी आजारी उपचार करून सोडून देतो निसर्गामध्ये, ते पक्षी परत इथे येतात आणि त्यांना सुरक्षित वाटतं, त्याच्यामुळे ते हे घर करतात आणि त्याच्यामध्ये पिल्ले वगैरे होतात त्यांचे. तर ह्या आपण पाहू शकता, हे बघा सर, हे एक हारुताईंचं आहे. आणि ह्याला हे घरटं जे आहे ते भांगपाडी मैना म्हणून आहे, भांगपाडी ब्राह्मणी चिमणी असती, तिचं घरटं आहे हे.
अच्छा
तिचे पिल्ले होतात आणि निसर्गामध्ये परत ते उडून जातात. आणि त्यांना एवढं सुरक्षित आहे की प्रत्येक त्यांना वाटतं की आपल्याला इथं सगळं हे असं काही त्यांना भीती वगैरे वाटत नाही पशुपक्ष्यांना, कारण इथनं त्यांना जीवनदान मिळतं ह्या घरानं.
अच्छा,
तर असं काय थोडासा प्रयत्न करतो निसर्ग वाचवण्याचा. बाहेर वृक्षारोपण भरपूर केलेलं आहे मी, झाडं लावलेले आहे, 100 एक 125 झाडं आहेत सर, आपण पाहू शकता ही झाडं.
होय होय होय. मला सांगा चाचा, आता ह्याच्यामध्ये कुठले कुठले नेमके पक्षी येत असतात?
हां हां,
काय कुठले म्हणजे सिजनेबल येतात का?
आता हां याच्यामुळे सीजनेबल, हां, तर आता पावसाळ्यामध्ये जे चिमण्या येतात सर, बारीक एक लहान चिमण्या असतात ते आता ते शेकडोच्या संख्येने येतात.
उन्हाळ्यामध्ये कुठले असतात, पावसाळ्यामध्ये कुठले? अच्छा
आता 7 जूनला बिलकुल त्या चिमण्या येतात, शेकडोच्या संख्येने त्या चिमण्या येतात.
अच्छा,
आणि त्या पटांगणामध्ये मग मला दररोज 5-1 किलो तांदूळ लागते त्याला टाकायला, आणि दररोज सकाळी टाकतो. मग ह्या तारेवर असे बसलेले राहतात. आणि हे जे सिजनेबल म्हणतात कावळा, चिमणी वगैरे, तर हे वास्तव्यच त्यांचं इथं आहे, याच्या प्लेटमध्ये बसून खातात. काही मुंगूस आहेत, जे मुंगूस मी त्यांना प्राण वाचून सोडून दिलेले, त्याच्या जोडीदारांना त्याच्या पिल्ल्यांना घेऊन येतात, हक्कानं ते खायला मागतात आणि मी त्यांना हक्कानं खायला देतो थोडंसं कापल्या.
हम्म हम्म हम्म, बर. नाही, हे सगळं कसं चालतं कसं चाचा?
हे चालतं आता पहिल्यापासून बी महबूब चाचाला सांगायचं म्हणजे कसं आहे सर, महबूब चाचाने स्वार्थासाठी काहीच केलेलं नाही.
हम्म हम्म, होय होय,
देहदान केलं, नेत्रदान केलं, सगळं दान करून टाकलेलं आहे जे आहे ते. आणि राहिलं थोडं बहुत तर का एक अर्धा प्लॉट बी माझा होता, ते विकून मी हे टेम्पो घेतलेला आहे. ह्या टेम्पोवर आपला उदरनिर्वाह करतो आणि त्यातनंच पशु पक्षी जखमी आजारी कुठं आढळले तर त्यांना आणून उपचार करून फॉरेस्टमध्ये देतो किंवा निसर्गाच्या सानिध्यात सोडतो. हे माझं काम आहे, मला आनंद मिळतो. मला कोणाची त्याच्यासे मला कोणी तर हे द्यावं, पैसे द्यावं किंवा माझं मान सन्मान करावं असं नाही, परंतु माझा एक मनस्वी आनंद होतो की मी कोणाची मदत केलेली आहे, छंद आहे माझा.
छंद आहे, मनाचा आनंद आहे.
हां, याच्याच
बरं, आम्हाला हे कळलं की दरवेळेस म्हणजे म्हणजे प्रशासकीय क्षेत्रातले असो, सामाजिक राजकीय क्षेत्रातले मंडळी आपल्याकडे येतात.
हां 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 सर, हां सर, होय सर, हो हो
आणि हा जो आपण परिसर पाहतोय, आम्ही जर 7-8 वर्षापूर्वी तुमच्याकडे जेव्हा येत होतो तेव्हा इथं सगळं असं भकास दिसायचं आम्हाला, झाडे नव्हते.
हो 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 सर, होय.
कसं ही तुम्हाला संकल्पना सुचली? किती आपण झाडे लावलेले आहेत त्या ठिकाणी?
ज्यावेळेस सर पांडुरंग पोले म्हणून कलेक्टर साहेब होते, आदरणीय कलेक्टर साहेब होते सर.
हो, इथून सांगा या कोपऱ्यात. ते झाड कोण लावलेलं आहे?
हां, हे प्रदीपजी ननंदकर आहेत पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार.
हो हो, ज्येष्ठ पत्रकार आहे.
माझ्या घरी सर्व असे येत होते आणि मग म्हणायचे चाचा काहीतरी मदत म्हणून त्या पक्षाला ते द्यायचे, तर मी त्यांची मदत घ्यायचो नाही, त्यांच्याच नावे ट्री गार्ड वगैरे आणून ते झाड वगैरे लावायचं आणि त्या झाडाला पाणी घालून जगवायचं.
अच्छा, खूपच छान, खूपच छान, खूप छान.
हे बघा मिलिंद खोडवे साहेब आहेत, ग्रामीण पोलीस स्टेशनचे होते.
होय होय.
इथं पाहू शकता भातलवंडे साहेबांचं आहे सर.
अच्छा, हे काय केलं आपण पाण्याचं?
आणि हे आज 10-12 वर्षावर पूर्वीपासून आहे पाण्याची सोय.
अच्छा.
हे आपण पाहू शकता ह्याच्यामध्ये शेवाळ चढलेलं आहे. हे असंच एक बनवलेलं आहे पाईपवर आणि ह्याच्यात पक्षी पाणी पितात.
अच्छा.
दररोज पाण्याची सेवा ही चालू आहे, पाणी आणि चारा ठेवलेलं आहे, पक्षी पाणी वगैरे पितात.
अच्छा.
आणि इथं झाडं लावल्यामुळे पक्ष्याचा राबता नेहमी आहे. तुम्ही ऐकताय सुद्धा पक्ष्यांचा किलबिलाट.
होय, हो हो हो, किलबिलाट ऐकतोय आम्ही.
ब्राह्मणी चिमणे आहेत, चिमण्या आहेत, खारुता आहेत, साळुंके आहेत. पुन्हा हे पहा, हो का ते शिकरा गेला बघा सर आता तिथं उडून. तर असे काही पक्षी आहेत इथं, त्यांना कायमस्वरूपी एकदम भीती नाही, काय नाही.
बर.
रामफळ आहेत, सीताफळ आहेत झाडं.
इकडे काही झाडे दिसतात, कोणाकोणाच्या नावाने तिथं सांगा आम्हाला फक्त.
हां होय, हे रामफळाचं झाड आहे सर, हे रामफळाचं झाड आहे.
अच्छा.
आणि हे शैतूत म्हणतात. हे शैतूत फक्त पक्ष्यांसाठी लावले आहेत आणि ह्याला फळं लागतात रेग्युलर, पक्षी खातात हे.
हे कोण दिलेलं आहे शेतूत?
हां, हे भातलवंडे साहेब आहेत, जे आता DYSP साहेब आहेत, भातलवंडे साहेब चांगले मित्र आहेत. 2018मध्ये दिलं होतं त्यांनी मग त्यांच्या नावे लावलेलं आहे. ते पांडुरंग पोले साहेबांनी दिलं होतं. लिंबाचं झाड आहे ते, त्या लिंबाचं झाड आहे.
बर. अच्छा, इकडे इकडे पण असे झाडे, किती झाडे आहेत?
इकडं शिवाजी राठोड साहेब SP साहेब होते सर.
अच्छा,
हे शिवाजी राठोड साहेबांनी दिलं होतं. हे फुलाचा चाफा आहे, हे चाफ्याचं झाड आहे, फार सुंदर आले, बहरलं इथं.
फुलं आलेले आहेत त्याला.
हां, फुलं आलेले आहेत आणि सकाळी जे मॉर्निंग वॉकला नागरिक येतात त्याचे फुलं ठेवून ते तोडून पूजाला वगैरे घेऊन जातात.
म्हणजे असं कुठपर्यंत आहेत ही झाडे सगळे?
हां, हे असं बुऱ्हाणनगर त्या लास्ट त्या पाटीपर्यंत आहेत सर, पुढंपर्यंत आहेत, लांब आहेत परिसर.
हो, अच्छा, इकडे पण दिसत आहेत झाडे.
हां, इथं वेळूचं झाड आहे, हे पिंपळाचं झाड आहे.
या. अच्छा, बांबू, हो, ज्याला आपण म्हणतो.
आणि हां,
एकूणच काय तर महबूब चाचांसारखे म्हणजे संतांनी सांगितलेली शिकवण खरं तर प्रत्येक धर्म जात पण आपल्याला हेच सांगते किंवा प्राणी पशुपक्ष्यांवरती दया केली पाहिजे. आणि वर्षभर यांचं हे कामकाज सुरू असतं. काही लोक सिजनेबल पाण्यासाठी व्यवस्था करतात पशुपक्ष्यांना, परंतु महबूब चाचा ही एक अशी व्यक्ती आहे, पक्षीमित्र महबूब चाचा, की 12 महिने वर्षाचे ते या पक्ष्यांच्या सेवेमध्ये असतात.
सेवा.
महबूब चाचांसारखी प्रेरणा घेऊन इतरांनीही अगदी लहानपणीसुद्धा विद्यार्थ्यांमध्ये, बालकांमध्ये हे बालसंस्कार आपण रुजवले पाहिजेत. वृक्षारोपणाचा संदेश त्यांनी आज आपल्या या इंटरव्ह्यूमध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर पशुपक्ष्यांवरती कशा पद्धतीने आपण प्रेम केलं पाहिजे हे महबूब चाचा सांगून जातात. खरं तर महबूब चाचा यांनी हे सगळं करणं म्हणजे एक आदर्शवत आहे. हाही एक वेगळा पॅटर्न, लातूर पॅटर्न ज्याला आपण म्हणतो महबूब चाचांचा, तो चर्चेला जातो आहे. आणि निश्चित महबूब चाचांचा आदर्श घेऊन अशाच पद्धतीने पशुपक्ष्यांवर आणि प्राणीमात्रावर आपण दया केली पाहिजे, हेच आमचं सांगणं आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.